नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आयटकच्या विविध संघटनांचे आंदोलन. परभणी कामगार आणि शेतकरी वर्गाच्या वाढत्या असंतोषाला वाचा फोडण्यासाठी देशभरात 10 प्रमुख कामगार संघटना आणि संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने 9 जुलै 2025 रोजी भारत बंदची हाक देण्यात आली. या आंदोलनात पार्श्वभूमीवर परभणीत आयटक व किसान सभेच्या नेतृत्वाखाली विविध संघटनांनी मोर्चे व धरणे आंदोलने करत आपल्या मागण्याचे निवेदन जिल्हा प्रशासनाला सादर केले. शहरातील शनिवार बाजार परिसरातून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन, शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना आणि आयटक संलग्न इतर संघटनांनी मोर्चा काढला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक संघाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. तर गंगाखेड, सेलू व मानवत येथे नगर परिषद कर्मचारी, सफाई कामगार आणि स्थानिक कामगार संघटनांनी धरणे आंदोलने करून तहसील कार्यालयामध्ये निवेदन सादर केले. या आंदोलनात कॉम्रेड माधुरी क्षीरसागर, कॉम्रेड अब्दुल मुगाजी बुरुड, कॉम्रेड लिंबाजी कचरे, कॉम्रेड वर्षा चव्हाण, कॉम्रेड नम्रता कदम आदींचा सहभाग सह अंगणवाडी सेविका कामगार उपस्थित होते.
आशा, हमाल कामगार, शालेय पोषण आहार कामगार, बँक कर्मचारी सगळे सहभागी झाले. मला असं वाटतं की एवढा मोठा संताप कामगारांमध्ये आणि महिलांमध्ये, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शालेय पोषण आहार कामगारांना 1000 वाढवतो हे निवडणुकीच्या आधी दिलेलं आश्वासन आहे. आज त्यांना फक्त 2500 का काय मिळतात, बरोबर आहे? 2500 मिळतात. मला सांगा, दिवसभर काम करून साधं किमान वेतन नाही, त्यांना दादागिरी करायची, त्यांना संडासपासून सगळं साफ करायला लावायचं, लाज वाटली पाहिजे. आणि आज किमान वेतन देत नाहीत, त्या इथे इतक्या संतापलेल्या आहेत. निवेदन द्यायला देखील इथं पोलीस सतत आडकाठी करणार. म्हणजे मला असं वाटतं, ज्या देशातले जे लोक खरं काम करतात त्यांना तुम्ही कसपटा समान वागवत असाल तर तुमची ही बिल्डिंग आम्ही उडवून लावल्याशिवाय राहणार नाही. मी तर खरं सांगते, इतकं चुकीच्या पद्धतीने यांचं चाललंय. दरवेळी पोलीसमध्ये आणायचे, अधिकाऱ्यांना कसला आला एवढा अहंगंड? अहो, जनतेच्या पैशासाठी आम्ही आहोत, बरोबर आहे. मला असं वाटतं की सरळ लोकांशी नीट सामंजस्यानं बोललं तर लोक काहीतरी नीट करतील, पण दरवेळी अशा गोष्टी बरोबर नाहीत. मला असं वाटतं आम्ही फक्त त्यांना म्हणलं की 7 माणसं जाऊ द्यात. अहो, परभणी जिल्ह्यात 8 का 9 तालुके आहेत, लांब लांबून महिला आलेल्या आहेत, 5च द्या, 3च द्या, 2च द्या, त्याच्यापैकी आम्ही काय प्रमुख काय हे दरवेळी चाललंय. माझं म्हणणं आहे, महिलांचे प्रश्न इतके, आज आशा सेविकांना 7 महिने झालं वेतन नाही, काय करत असतील? अंगणवाडी सेविकेच्या मदतनीस बोलली, 1998 पासनं तिला इंधन बिल 65 पैसे आहे. लाज वाटायला पाहिजे सरकारला आणि अधिकाऱ्यांना, ज्यांच्या पेनच्या शाई पेन आमच्यासाठी झिजत नाही, गुत्तेदारांची बिलं काढायला झिजते. 98 पासनं 65 पैसे, तिनं काय करायचं? आज तेही पैसे तिला 1.5 वर्ष मिळाले नाही. आणि निवेदन द्यायला जर कोणी येत नसेल तर मला असं वाटतं ही लाजिरवाणी गोष्ट आहे. या ठिकाणी महिलांचा रिस्पेक्ट झाला पाहिजे. पोलीस अधिकारी असतील, ते जर म्हणत असतील आम्ही माणूस आहेत, तर आम्हाला नका समजावून सांगू, माणसांना नका समजावून सांगू, जे माणसं नाही आहेत त्यांना समजावून सांगायची.
जनावरांना सांगा, जनावरांना ते ऐकत नाही.
बरोबर आहे. आम्हाला नका समजावून सांगू की माणसासारखं वागा, असं वागा. आज अशा कर्मचारी कशा जगत असतील, दडपण टाकायचं. आज फक्त ती बाई मोर्चात मुक्त बोलू शकते, संघटित असेल तर मुक्त बोलू शकते. एकटी ऑफिसला असतील तर गटप्रवर्तकाचा दबाव, वरच्यांचा दबाव, अंगणवाडी सेविकांना सुपरवायझरचा दबाव, FRSचं काम झालं की नाही, गावोगावी नेटवर्क नाहीत, कसं काम करणार? कित्येक अंगणवाड्या बायकांनी आत्महत्या केल्या. यांना वाटत नाही काय फक्त आपल्याला पगार काय दबाव टाकण्यासाठी पगार आहे का? खालच्या लोकांना दाबण्यासाठी पगार असेल तर हे तुमचं म्हणणं चुकीचं आहे. या संविधानात तुमची जबाबदारी नीट पार पाडा आणि ती पार पाडतच नसाल तर तुम्हाला खुर्चीवर बसायचा अधिकार नाही. हे ठामपणे आयटक या ठिकाणी सांगते, तुम्हाला लक्षावून सांगते, बरोबर आहे?
रीतसर असं पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलं असताना सुद्धा जवळपास आयटक संघटनेच्या क्षेत्राखाली 10 संघटना आहेत या ठिकाणी. अंगणवाडी असतील, आशा वर्कर असतील, शालेय पोषण असतील, हमाली मापाडी असतील, सर्वांची आम्हाला 7-7 प्रतिनिधी सद्दील पण या ठिकाणी निवेदन देण्यासाठी जाऊ देत नाहीत. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये लिहिलेला तत्वाप्रमाणे अजिबात वागणूक देत नाहीत. याच्यावर चांगला विचार करावा लागेल. आम्ही परभणी जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं चालणारे माणसं आहोत. आणि ज्या ठिकाणी जर आमच्या आयटक संघटनेला जर कुठं काही जर असं जात असेल तर पूर्ण देशामध्ये आम्ही जलभरो आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. या ठिकाणी आम्ही रितसर असं निवेदन दिलेलं आहे किंवा आता प्रत्येक संघटनेला 5-5 7-7 प्रतिनिधी आम्हाला गेटवरून जाऊ देत नाहीत. आमच्या माधुरीता एवढ्या संतापून बोलतात, एवढ्या संतापून बोलून सधील आम्हाला जर मध्ये सोडत नाही, साधं जिल्हाधिकारी तर मध्ये नाही, साधं कुणाला तर द्यायला जाऊ देत नाहीत. आमदार आले की त्याला 50-50 माणसं झाला परमिशन, खासदार आले की त्यांना 50-50 माणसं द्यायला तिथं रोखत, सर इकडे वारे, सर इकडे वारे, हे काय पोलीसवाल्याचे रस्ता आहे? हे समजा संविधानाच्या विरोधामध्ये गोष्टी जात आहेत.
सगळे समान आहेत संविधानात.
संविधानाला जर चलून जर काम केलं या परभणीमध्ये तर काहीतरी चांगलं होईल, अन्यथा आमचा या ठिकाणी रोष आहे आणि आमचा पोलीसवाल्याला रोष आहे. आणि पोलीसवाल्याला आम्ही प्रत्येक ठिकाणी विनंतीनुसार घ्यालात, पण यांनी आम्हाला अडवणुकीची वागणूक द्यालेत. ही वागणूक देणं योग्य नाही. म्हणून मला या ठिकाणी आशा वर्करचं मानधन असन, स्वयंपाकी मदतनीसचं मानधन असन, म्हणून एका दिवसाचा हा संप आम्ही आयटक संघटनेनं पुकारलेला आहे. आणि हा महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये आयटक संघटना रस्त्यावर उतरलेली आहे. देशव्यापी संपामध्ये सर्व कर्मचारी संपामध्ये झाले.
आमच्या आयटक संघटनेच्या या खाली आशा वर्करला गेल्या 8 महिन्यापासून मानधन मिळालं नाही. त्यांची किती परिस्थिती बेकार असेल, या शासनाला लाज वाटली पाहिजे, या अधिकाऱ्याला लाज वाटली पाहिजे. त्यांचा पगार रुपयाला यायला तिळभर लाज तरी आहे का? ऑनलाईन कामं सांगते, अंगणवाडी असतील, आशा वर्कर असतील, दररोजचा फोटो टाका. ह्या शासनाला जरा लाज वाटली पाहिजे. देशासाठी जर यांनी जर चांगला विचार जर नाही केला तर आम्हाला रितसर असं जेल भरो आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. आणि सर्व कामगार एकदा उतरून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही जेल भरो आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार.
अहो, हे जेलचं पण गुत्त काढण्यासारखे आहेत. बिल्डिंगा फक्त बांधायच्या.
जेलचं आताच मी जेल भरो आंदोलन करणार होतो, पण पाऊस आला म्हणून जाऊ द्या म्हणलं, महिला लांब लांब जाणार आहेत, काही गेल्या म्हणून मी थोडं माघार घेतला, तुम्हाला सांगायला हरकत नाही. म्हणून माझी या ठिकाणी विनंती आहे, आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष म्हणून मुगरउड या नात्यानं मी आवाहन करतो, आमच्या माधुरीताई क्षीरसागर एवढ्या रडून रडून, माझी बहीण आहे ती, रडून रडून एवढी उद्देशून बोलली तरी बी ह्यांना काय कळत नसेल, ह्याला काही अर्थ नाही. शासनाने याचा जाणूनपूर्वक विचार करावा, नाही तर महाराष्ट्रामध्येच नाही तर परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही जेल भरो आंदोलन लवकरच तारीख डिक्लेअर करू आणि पोलिसाच्याच विरोधामध्ये करावं वाटायला मला, हे आम्ही असं या ठिकाणी आवाहन करतो. कारण रितसर आम्ही करायला तर आम्हाला त्यांना एवढंच बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.